नमस्कार, मी गणेश निळकंठ पाटील. तुम्ही बघत असलेला सातबारा हा माझ्या मालकीच्या जागेचा असून त्या मालकीच्या जागेत मी बांधलेला घर आणि मंदिर तुम्ही बघू शकता. बिल्डर, कॉर्पोरेशन या लोकांनी षडयंत्र करून त्याला पाडण्याची कारवाई करून मंदिर ठेवून फक्त माझा घर पाडण्यात आलेला आहे आणि घ मंदिरासमोर ही घाण कचरा डम्पिंगचा काम चालू आहे. आज एवढ्या आवडीने मी बांधलेला मंदिर, त्या मंदिरासमोर घाण कचरा आणून धर्माचा तर ही लोक अपमान करतच आहेत आणि बलजबरीने माझी जमीन माझ्या कब्जातून घेऊन या लोकांनी तिथे डम्पिंग चालू केली आहे. बिल्डरला सपाटीकरण करून देत आहेत आणि या सर्व कामामध्ये तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात खाडी बुजवण्याचा, निसर्गाची हानी करण्याचं काम चालू आहे. आणि या सर्व कामामध्ये एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे ही लोक इन्व्हॉल्व असल्याने आणि मुक्ता बिल्डर नावाचा त्यांचा एक भाडोत्री बिल्डर असून इथे गैरकृत्य तो त्याचे गुंड दीड दोनशे गुंड ठेवून तो करत आहे. कशा प्रकारे गाड्या कंपाऊंडच्या आत जात आहेत, लोकांच्याकडून बलजबरीने त्यांच्या जागा जमिनी घेऊन मोठ्या प्रमाणात भराव करत असून घाण कचरा डम्पिंग करत असून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी तेवीसशे कोटी रुपयाचा या डम्पिंगमध्ये घोटाळा केला असून कोणत्याही प्रकारची याची चौकशी न होताना मनीष जोशीसारखे अधिकारी, शंकर पाटोलेसारखे अधिकारी करोडो अरबो रुपयाचा मत्ता घेत आहेत. आता तुम्ही बघू शकता खाडी ती मँग्रोव्हवर अशा प्रकारे भराव चालू आहे. अनेक तक्रारी देऊनही कोणत्याही प्रकारचा याच्यावरती कारवाई केली जात नाही. तुम्ही गुगलचा फोटो बघू शकता. गुगललाही या लोकांनी मॅनेज करून ठेवलेलं आहे. कोणत्याही प्रकारचा गुगलमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा.